गुरु आणि सद्गुरू यामधील फरक भगवान श्रीकृष्णाने दोन ओव्यांनी स्पष्ट करून सांगितलेला आहे. अध्याय नंबर 2, ओवी नंबर 480 आणि 481. देव म्हणतात, निज शिष्याची मरणचिंता,
निज शिष्याची मरणचिंता,
स्वये निवारी जो वस्तुता,
स्वये निवारी जो वस्तुता,
तोची सद्गुरु तत्वता,
तोची सद्गुरु तत्वता,
एरते गुरुता मंत्रतंत्रोपदेशे,
एरते गुरुता मंत्र तंत्र उपदेशे,
मंत्रतंत्र उपदेशिते,
मंत्रतंत्र उपदेशिते,
घरोघरी गुरु आहेत ऐते,
घरोघरी गुरु आहेत आयते,
जो शिष्याशी मिळवी सद्वस्तु ते,
जो शिष्याशी मिळवे सद्वस्तु ते,
सद्गुरु त्या ते श्रीकृष्ण मानी.
गुरु त्या ते श्रीकृष्ण मानी.
अर्थ लक्षात घ्या, भगवान श्रीकृष्णाने स्पष्ट शब्दांमध्ये सद्गुरूंची व्याख्या या ठिकाणी केलेली आहे की जो स्वतः आपल्या शिष्याच्या मरणचिंतेचे निवारण करीत असतो तोच खरा सद्गुरू. त्याशिवाय इतर जेही गुरु असतात ते केवळ मंत्रतंत्र उपदेशापुरतेच असतात. मंत्रतंत्राचा उपदेश करणारे गुरु तर घरोघरी आहेत, आयते आहेत, हवे तितके आहेत, पण शिष्याला अंतिम सत्याची अनुभूती प्राप्त करून देणारे व सर्वत्र चैतन्य आहे याची जाणीव करून देणारे जे असतात तेच सद्गुरू श्रीकृष्ण भगवान मानतात. इतकं सुंदर व्याख्या सद्गुरूंची या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाने केलेली आहे की बघा, गुरु आणि सद्गुरू. गुरु म्हणजे ज्ञान देणारा व्यक्ती, गु म्हणजे अंधार, रू म्हणजे प्रकाश. जो व्यक्ती अंधाराकडून प्रकाशाकडे नेतो तो गुरु. जो व्यक्ती अंधार म्हणजे अज्ञान, प्रकाश म्हणजे ज्ञान. जो व्यक्ती अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेतो तो म्हणजे गुरु. गुरु म्हणजे ज्ञान देणारा व्यक्ती, पण सद्गुरू हे फक्त ज्ञान देणारे व्यक्ती नसतात, तर सद्गुरू हे शिष्याला परब्रह्माशी जोडण्याचं काम करत असतात आणि तेच खरे सद्गुरू मानले जातात. लक्षात घ्या, गुरुदेव म्हणतात मंत्रतंत्र उपदेश देणारे, ज्ञान सांगणारे अनेक व्यक्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील, परंतु ते सद्गुरू नाही आहेत. सद्गुरू हा व्यक्ती हा असा असतो जो स्वतः पहिले मरणाची चिंता सोडून दिलेली असते, कारण शिष्याची मरणचिंता जो नष्ट करतो म्हणजे स्वतः त्या व्यक्तीने मरणचिंता नष्ट केलेली असली पाहिजे. म्हणून जो व्यक्ती मरणाला घाबरत नाही तोच सद्गुरू होऊ शकतो. आणि असा व्यक्ती शिष्याचीही मरणचिंता काढून टाकतो तोच खरा सद्गुरू होय. हे पहिलं गोष्ट या ठिकाणी देवाने सांगितलेली आहे. त्याच्याही पुढे देव म्हणत आहेत की जो निजवस्तूशी जोडतो, जो शिष्याला निजवस्तू, निजवस्तू म्हणजे जे शाश्वत आहे, जे अमर आहे, जे अविनाशी आहे, ते परब्रह्माचं तत्व, त्या परब्रह्माच्या तत्वाशी जोडण्याचं काम जो व्यक्ती करतो तोच खरा सद्गुरू. म्हणजे इथंही जो व्यक्ती शिष्याला परब्रह्माशी जोडण्याचा प्रयत्न करतो तो स्वतःही परब्रह्माशी जोडलेला असला पाहिजे. कारण जेव्हा आपण जोडलेला असाल तेव्हाच तुम्ही दुसऱ्याला जोडण्याचं कार्य करू शकता. म्हणून सद्गुरू हे परब्रह्माशी जोडलेले व्यक्तिमत्व असतं, सद्गुरू हे मरणचिंता नष्ट केलेले व्यक्तिमत्व असतं आणि शिष्यालाही ते त्या पद्धतीने उपदेश करतात आणि शिष्याच्या जीवनात अशा परिस्थितीसुद्धा आणतात ज्याच्याने त्याची मरणचिंता नष्ट होईल, ज्याच्याने तो परब्रह्माशी जोडला जाईल, ह्याचं प्रयत्न सद्गुरू नेहमी करत असतात. आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, या चराचर विश्वामध्ये तो परब्रह्म सर्वत्र भरलेला आहे आणि त्या सर्वत्र व्यापक असलेल्या चैतन्याची जाणीव तो शिष्याला जो व्यक्ती करून देतो तोच खरा सद्गुरू होय, हे या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. म्हणून साधू संत तर अनेक आहेत या जगामध्ये, परंतु सद्गुरूंची ओळख आपल्याला कळाली पाहिजे, सद्गुरू कोण आहेत हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी ह्या सद्गुरूंची व्याख्या आपल्याला नक्की मदत करेल. म्हणून भगवान श्रीकृष्णाने जी व्याख्या सांगितलेली आहे त्याच्यावर विश्वास ठेवा आणि सद्गुरूंची ओळख करून घ्या.